आपण पाहत आहात Press Media News.
आयटीआय प्रवेश प्रक्रिया सुरू, विद्यार्थ्यांनी तात्काळ नोंदणी करावी. दहावीचे निकाल लागलेले आहेत. विद्यार्थी पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेताना दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्यानं 11वीसाठी प्रवेश विद्यार्थी घेत असतात. मात्र औद्योगिक प्रशिक्षण संस्थेद्वारे चालवण्यात येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांमुळे विद्यार्थ्यांना तात्काळ नोकरी लागू शकते. यासाठी विद्यार्थ्यांचा कल औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये घेण्याकडे असतो. हिंगोली येथील स्वर्गीय भारतरत्न श्री नानाजी देशमुख औद्योगिक प्रशिक्षण संस्था, हिंगोली या ठिकाणी आयटीआय प्रवेशासाठी प्रक्रिया सुरू झालेली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये नऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत. यामध्ये सहा प्रशिक्षण संस्था या शासकीय असून तीन प्रशिक्षण संस्था या खाजगी आहेत. यामध्ये विद्यार्थी प्रवेशासाठी लगबग करताना दिसत आहेत. हिंगोली येथील स्वर्गीय भारतरत्न श्री नानाजी देशमुख औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं जर बघितलं तर या ठिकाणी सात अभ्यासक्रम शिकवले जातात. याची क्षमता ही 220 आहे. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेऊन स्वतःला प्रशिक्षित करून घ्यावं. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करून त्यांचं कन्फर्मेशन करून घेण्यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला भेट देऊन ते करून घेण्याचं आवाहन हिंगोली येथील भारतरत्न श्री नानाजी देशमुख औद्योगिक कृषी प्रशिक्षण संस्थांचे प्राचार्य आर. व्ही. बोथीकर यांनी केलंय. हिंगोली येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये असलेल्या सात ट्रेडपैकी दोन ट्रेड या विशेषतः मुलींसाठी असून सर्व इच्छुक विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन प्राचार्य आर. व्ही. बोथीकर यांनी केलं आहे. प्रतिनिधी सूरज पारवे.
नमस्कार, मी आर. व्ही. बोथीकर, प्राचार्य, भारतरत्न नानाजी देशमुख शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, हिंगोली. आता दिनांक 15 मे 2025पासून महाराष्ट्र राज्यातील सर्व शासकीय अवप्रसंस्था तसेच खाजगी अवप्रसंस्थेमध्ये आयटीआयमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्या हिंगोली शासकीय अवप्रसंस्था हिंगोली येथे सात विविध व्यवसायामध्ये 220 जागा प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. अर्ज भरल्यानंतर त्या अर्जाचं, त्या ॲप्लिकेशन फॉर्मचं कन्फर्मेशन करण्यासाठी त्यांनी जवळच्या कोणत्याही शासकीय किंवा अशासकीय अवप्रसंस्थे आयटीआयमध्ये जाऊन त्यांचा अर्ज कन्फर्म करून घ्यायचा आहे व कन्फर्म केल्यानंतर पुढील ऑप्शनची प्रक्रिया त्यांनी पूर्ण करायची आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था हिंगोलीमध्ये, आयटीआय हिंगोलीमध्ये सात ट्रेडमध्ये दोन व्यवसाय असे आहेत, जसे उदाहरणार्थ कॉस्मेटॉलॉजी आणि ड्रेस मेकिंग, जे मुलींच्या प्रवेशासाठी पर्टिक्युलरली उपलब्ध आहेत. तरी मी हिंगोली जिल्ह्यातील व तसेच इतर जिल्ह्यातील सर्व इच्छुक विद्यार्थ्यांना असे आवाहन करेन की यांनी या प्रवेश प्रक्रियेचा लाभ घेऊन जास्तीत जास्त संख्येने औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच आयटीआयमध्ये प्रवेश घ्यावा व आपल्या भविष्याच्या वाटचालीला अत्याधिक कुशल व व्यवसाय सुकर बनवून द्यावे. धन्यवाद.